मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. येवला तालुक्यातील नगरसूल येथे चोरट्यांनी धुमाकूळ घालून पैठणीचं दुकान फोडून लाखोंच्या पैठणी साड्यांची चोरी केली आहे. ही सर्व घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली असून विशेष करून दोनशे मीटरवर पोलीस चौकी असून सुद्धा चोरी झाल्यानं व्यावसायिकांमध्ये आता भीतीचं वातावरण पसरलं आहे. नाशिकच्या येवला तालुक्यातील नगरसूल या ठिकाणी काल मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी धुमाकूळ घालत पैठणी शोरूमसह शेजारीलच एक मोबाईल शॉप फोडून लाखोंच्या पैठण्यांसह रोख रक्कम चोरून नेली आहे. हा चोरीचा सर्व प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झाला असून चोरट्यांनी आपले ठसे उमटू नये म्हणून ग्लोव्ज घालून चोरी केल्यानं तर्कवितर्क लावले जात आहे. विशेष म्हणजे दोनशे मीटरवर पोलीस चौकी असून या ठिकाणी एकही पोलीस हजर नसल्यामुळं चोरट्यांनी या संधीचा फायदा घेतल्याचं बोललं जात आहे. दरम्यान पोलिसांनी या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
नगरसूल गावचे रहिवासी मी सुभाष विठ्ठल निकम. रात्री दोन वाजेच्या सुमारास दत्तात्रय पेट्रोल पंपासमोर अ, पैठणीचे व मोबाईलचे दुकानातून चोरांनी लाखोचा माल लंपास केला आणि आज ह्या नगरसूल गावात वीस हजार लोकसंख्येचं गाव असताना ह्या गावात पोलीस स्टेशन फक्त नावाला आहे. तिथं पोलीसच पोलीस गस्त वाढवलं वाढवली पाहिजेत. तिथं पोलीस हजर राहत नाही. पोलिसांना पोलिसांचं असं म्हणणं आहे का आम्हाला राहायला तिथं काही नाही, नावाला तिथं पोलीस पोलीस चौकी आहे. आणि अशा वेळोवेळी अ, अशा बऱ्याच अ, छोट्या मोठ्या चोऱ्या होऊन हा गावाला खूप त्रास होऊ राहिला. तरी शासनाने याची दखल घेऊन या त्या पोलीस स्टेशन एक तर या नगरसूल गावात श- पाच ते सात पोलीस कायमस्वरूपी या गावात राहिले पाहिजेत, अशी काहीतरी सुविधा केली पाहिजेत आणि या गावाला या चोराच्या संकटापासून वाचवलं पाहिजे, अशी आमची अ, पोलीस खात्याला व शासनाला नम्र विनंती आहे. जर शासन पोलीस खात्याजवळ जर पूल तुम जागेला जर राहायला जर पोलिसाला जागा जर नसली तर मग ते पोलीस म्हणतात आम्ही कसं राहावा. पण मग ह्या जनतेची अडवणूक का- नको ना. पोलिसांनी हे शासनाने हे त्यांच्या स्तरावर क- अडचण अ, दूर करून अ, या नगरसूल गावातील अ, व पोलीस गस्त वाढावी अशी आमची नम्र विनंती.
नमस्कार, मी रजनीकांत माधव सानप. माझं नगरसूल येथे साई पैठणी दुकान आहे. काल मध्यरात्री चार पाच चोरट्यांनी मिळून दुकान फोडले आहे व पाच लाखाचा पैठणी साडी व असे मुद्देमाल लंपास केलेला आहे. पोलीस प्रशासनाने तातडीने तपास कार्य करावे ही आमची विनंती.
माझं नाव लक्ष्मण राधाकिशन कुडके, दत्तात्रय पेट्रोलियम नगरसूल. इथे समोर माझं दुकान आहे, श्री समर्थ मोबाईल शॉप आहे म्हणून. अज्ञात चोरट्यांनी काल संध्याकाळी दोन वाजेच्या सुमारास अ, चोरी केली आहे. तर अ, दुकानाचं शे अ, कुलूप तोडून अ, व अशा प्रकारे चोरी झाली आणि दुकानातला बराचसा अ, रोख कॅश रक्कम ही सरासरी सतरा ते अठरा हजार रुपये, अ, गल्ल्यात ठेवले चिल्लर वगैरे असे टोटल सगळे पैसे चोरीला गेले आणि अ, अस्ताव्यस्त सगळं दुकानाचं हे करून ठेवलेलं आहे. तर एवढीच विनंती आहे की याच्यामध्ये अ, नगरसूलमध्ये पोलीस बंदोबस्त हा वाढवावा आणि व्यावसायिकांमध्ये भीती निर्माण झाली, धंदा हा करावा कसा, प्रत्येक दुकानदाराला हीच एक भीती. तर एवढी भीती दूर करण्यासाठी थोडं प्रशासनाने अ, पोलीस लोक नेमावेत आणि ही भीती घालवून टाकावी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.